Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा शिशु विहार, प्रज्ञा प्राथमिक विद्यालय आणि रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयास राऊंड टेबल इंडिया या सामाजिक संस्थेच्या वतीनं वाढती पटसंख्या लक्षात घेऊन आणि वर्गखोल्यांची गरज ओळखून यापूर्वी चार वर्गखोल्यांचं बांधकाम करून देण्यात आलं होतं. परंतु दिवसेंदिवस शाळेकडे वाढणारा विद्यार्थ्यांचा कल पाहून आवश्यक चार वर्गखोल्यांचं बांधकाम राऊंड टेबल इंडिया टेबल दोनशे एकोणनव्वद यांच्या मार्फत करून देण्यात आलं. त्याचबरोबर संपूर्ण इमारत रंगरंगोटी करून सुशोभित करून देण्यात आली. त्याचा उद्घाटन सोहळा आज मार्केट्स अँड मार्केट्स कंपनीचे एम डी श्री संदीप सुगला सर, तसेच तरंग शहा sir, Vipul Bhutada sir, Karan Sachdev sir, Rahul Wadhwa sir, Devesh Mathur sir, Anshul Mangal sir, Sumit Gupta sir, Viren Parmar sir, Abhijit Malani sir, Vicky Shabi sir, Rahul Garg sir, Pune महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे, फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच संजय शेठ हरपळे, नवचैतन्य मित्रमंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक सुरवसे, संस्थेचे संचालक प्रल्हाद जगताप, संगम गायकवाड, उद्धव भगत, शरणम गायकवाड, सुधीर बडेकर, श्रीमती राजश्री कांबळे, प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाणे, प्रज्ञा शिशु विहाराच्या मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली नाईक, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ कविता बडेकर, विद्यालयातील पालक सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी छोट्या मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि भाषण आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर मान्यवरांची मनोगते झाली. यामध्ये त्यांनी विद्यालयाच्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं आणि यापुढील काळातही विद्यालयास मदत करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी राऊंड टेबल इंडिया टेबल दोनशे एकोणनव्वद यांच्या वतीनं विद्यालयास तीस बेंच, फॅन आणि ट्यूबलाईट भेट देण्यात आल्या. चार खोल्या मंजुरी आणि बांधकाम पूर्ण करण्याकामी प्रज्ञा प्राथमिक विद्यालयातील उपशिक्षक सुहास गवळी आणि ऋषिकेश पळसे यांनी मोलाचं काम केलंय. याप्रसंगी पत्रकार युसुफ मेमन, मनीष कांबळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष हिंगणे सर आणि सौ अर्चना ताजने यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाने यांनी मांडले, तर सर्व उपस्थितांचे आभार मुख्याध्यापिका सौ कविता बडेकर यांनी मानले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.